प्रथमतः पाद प्रक्षालन करून मालकांचं पूजन होईल आणि म्हणून मालकावर या ठिकाणी उद्याची होणारी आमची दीक्षारती हे या ठिकाणी बाबांचं पाद प्रक्षालन करून मालकांचं पूजावस्त्र या
देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. सह्याद्रिशिखरे रम्यम् अत्रि अनुसूयनन्दनं तं वंदे परमानन्दं श्रीदत्तात्रेयं जगद्गुरुं. पुत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानन्दं वंदे श्रीचक्रधरं विभुं. वंदे श्रीचक्रधरं विभुं. श्री गोपाल
महाराज की जय.
सर्वज्ञ श्री चक्रधर
स्वामी की जय.
श्री दत्तात्रेय
महाराज की जय.
जय श्री. तुम्ही कोण येत आहे? जय श्री चक्रधरा, जय श्री चक्रधरा,
जय श्री चक्रधरा, जय श्री चक्रधरा, जय श्री चक्रधरा,
जय श्री चक्रधरा, जय श्री चक्रधरा,
जय श्री चक्रधरा, जय श्री चक्रधरा, जय श्री चक्रधरा.
जय श्री चक्रधरा, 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 जय श्री चक्रधरा.
उभा ठाकलो मी दत्ताची द्वारी, कोणी भिकारी कोणी भिकारी दिनवाना, कोणी भिकारी दिनवाना. उभा ठाकलो मी दत्ताची द्वारी, कोणी भिकारी दिनवाना, कोणी भिकारी दिनवाना, कोणी भिकारी दिनवाना. वाटे तो भेटावा घेऊनी वाटे तो भेटावा
घेऊन कावड,
वाटे तो भेटावा घेऊन कावड,
वाटे तुम्ही कावा घेऊन कावड,
वाटे तो भेटावा घेऊन कावड, दर्शनाची ओढ लागली, दर्शनाची ओढ लागली, दर्शनाची ओढ लागली, वाटे तो भेटावा घेऊन कावड, दर्शनाची ओढ लागली, दर्शनाची ओढ लागली, दर्शनाची ओढ. पडोने कधी सेवेमधी उणे, माझे दुपाटणे करीन, माझे दुपाटणे करीन मी, माझे दुपाटणे करीन मी. पडोने कधी सेवेमधी उणे, माझे दुपाटणे करीन, माझे दुपाटणे करीन मी, माझे दुपाटणे करीन. वाटे तो भेटावा घेऊन कावड, वाटे तो भेटावा
घेऊन कावड,
वाटे तो भेटावा घेऊन कावड, वाटे तो भेटावा
घेऊन कावड,
वाटे तो भेटावा घेऊन कावड, दर्शनाची ओढ लागली, दर्शनाची ओढ लागली, दर्शनाची ओढ लागली, वाटे तो भेटावा घेऊन कावड, दर्शनाची ओढ लागली, दर्शनाची ओढ लागली, दर्शनाची ओढ. भिका म्हणे दत्तगडाची संगत करीन मी नित आवडी करीन मी नित आवडीने, करीन मी नित आवडी. वाटे तो भेटावा घेऊन कावड.
वाटे दोन्ही कावा घेऊन कावड.
संन्यास दीक्षाविधी महंती प्रतिष्ठा श्री पंचावतार उपहार या सोहळ्याच्या निमित्ताने होत असलेला हा संगीतमय प्रवचनाचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी या ठिकाणी माझे कौतुक म्हणून प्रामुख्याने उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आणि मांडले कुलाचार्य गुरुतुल्य आचार्य श्री मोठे बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर हर्सुल निवासी श्री बाबाजी, या आश्रमाचे संचालक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर महंत श्री आंबेकर बाबाजी, गावातील सर्व संत महंत, त्याचप्रमाणे आलेली सर्व आचार्य मंडळी, माता भगिनी तपस्विनी आयांनो, मार्गशीर्ष मास चालू आहे. चतुर्युगी अवतार श्री दत्तात्रय प्रभू विलक्षण असा अवतार आहे आणि म्हणून वेळेअभावी मी जास्त संवाद तुमच्याशी साधणार नाही. 10:30 वाजलेले आहे. कुठलंही कीर्तन असो अथवा प्रवचन असो, एक नियम आहे, कायदा आहे की ते जास्तीत जास्त 10:30ला संपावं किंबहुना 11 वाजता संपावं. आणि म्हणून अर्ध्या तासामध्ये मी तुमच्या पुढे काय बोलणार आहे. आणि म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंची महिमा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी, ही जाळीच्या बाबाच्या दरबारामध्ये अखंड भक्तांची रीघ चालू आहे. माणसं लाईनीमध्ये लागून स्थानाचं दर्शन घेत आहे. गेट पासून ते मंदिराच्या पायरीपर्यंत गाड्या लावायला जागा राहत नाही. एवढं मोठं आकर्षण या स्थानाचं आहे. आणि म्हणून नामवेद, मूर्तिवेद, स्थानवेद आणि मार्गवेद अशा प्रकारे या स्थानाचा वेध महाराष्ट्रालाच नव्हे, या भारतालाच नव्हे, तर संपूर्ण विश्वाला लागलेला आहे. अशी या स्थानाची महती आहे. आणि म्हणून मार्गशीर्ष मासामध्ये संपूर्ण पंथामध्ये दिल्लीपासून ते खेड्यापाड्यांपर्यंत श्री दत्तात्रय प्रभूंचं गुणगान गायल्या जाते. या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू आले. लीळा चरित्राचं पान उघडल्याबरोबर पहिल्या पानावरती पहिला प्रश्न एका स्त्रीचा आहे, जीजी स्वामी आज या मार्गाला काऊन आली? तेव्हा आमचे देव उत्तर देतायत महादाईसाला, या मार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू आले. आणि म्हणून या श्री दत्तात्रय प्रभू महाराजांची महिमा आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू वेरूळ असताना चतुर्विधाच्या मठामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंची महिमा निरूपण करतायत. श्री दत्तात्रय प्रभूंची महिमा निरूपण करत असताना अनेक भक्तजन स्वामींच्या समवेत बसलेले आहेत, समोर बसलेले आहेत. आणि या भक्तांमध्ये दोन भक्तांना श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाचा वेध लागला. श्री दत्तात्रेयम जगद्गुरुम, जगाचा गुरु असलेला ते श्री दत्तात्रय महाराजांचा वेध लागला. कोण भाग्यवान भक्त आहे ते? डकले आणि चांगदेव भट. वेरूळच्या त्या चतुर्विधाच्या मठामध्ये आमचे स्वामी जगद्गुरु श्री दत्तात्रय प्रभूंचं निरूपण, महिमा वर्णन करताय. आणि मग या दोघांना वेध लागल्यानंतर ते स्वामीला म्हणतात, जीजी आम्ही स्वामींच्या श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाला जावं, आम्हाला दर्शन होईल? स्वामी म्हणतात, ते कागा होईल, ते अमोघ दर्शन आहे, ते तुम्हाला कसं शक्य आहे, होणार नाही. नाही नाही, मी गोसावी करती तर होत. आपली कृपादृष्टी, आपला कृपा प्रसाद जर असला तर निश्चित आम्हाला श्री दत्तात्रय बाबांचं दर्शन होईल. आणि म्हणून आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी एक विधी लिहिला, कशा प्रकारे तुम्ही श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाला जायचं आहे. आणि म्हणून स्वामींनी एक वरतेचा दृष्टांत त्या ठिकाणी निरूपण केलं. स्वामी म्हणतात, एक डोंबाऱ्याचा खेळ असतो आणि त्या खेळामध्ये आखरी त्या टोकापासून या टोकाला त्या रिंगणामध्ये दोन बांबू काढलेले असतात, त्याला दोरी बांधलेली असते आणि त्या दोरीवरती त्या डोंबाऱ्याची मुलगी हातामध्ये काडी घेऊन या काठाहून त्या काठावर तिला जायचं असतं. माणसाला जमिनीवरून चालता येत नाही, तिला त्या दोरीवरून चालायचं आहे. फार मोठी कसरत आहे, या काठाहून त्या काठावर जायचं आहे. आणि म्हणून जेव्हा ती त्या दोरीवरती उभी राहते त्यावेळेला तिचं एकच ध्येय असतं की मला या काठाहून त्या काठापर्यंत जायचंय, पोहोचायचंय, हे माझं साध्य आहे, हेच माझं ध्येय आहे. आणि अशा प्रकारे ती अंगाचं लघुत्व, बुद्धीचं कौशल्य, अशा प्रकारे त्या दोरीवरती संतुलन ठेवत ठेवत एक एक पाऊल टाकत टाकत ती आपला प्रवास सुरू करते. सगळे भक्तिजन मन लावून ऐकतात, चित्त लावून ऐकतात. स्वामी निरूपण करतात. ती ज्या वेळेला चालत असते त्यावेळेला लोक टाळ्या वाजवतात, शिट्या वाजवतात, मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करतात. आजही आपण पाहतो, क्रिकेटचा खेळ चालू असेल, एखाद्या खेळाडूने चौकार मारला, षटकार मारला तर संपूर्ण त्या ठिकाणी टाळ्या वाजल्या जातात, शिट्या वाजल्या जातात, त्याला प्रोत्साहित केलं जातं आणि म्हणून टाळ्या वाजल्या जातात, शिट्या वाजल्या जातात, परंतु ती डावीकडे न पाहे, उजवीकडे न पाहे. कोण माझं कौतुक करतं, कोण शिट्या वाजवतं, कोण टाळ्या वाजवतं, त्या कौतुकाला ती भाळत नाही. तिचं एकच ध्येय असतं, टाळी वाजवणं म्हणजे माझं ध्येय नाही, माझा प्रवास इथं संपला नाही. जोपर्यंत मी त्या टोकाला पोहोचणार नाही तोपर्यंत माझा प्रवास संपणार नाही. आणि म्हणून ती चालत असते, चालत चालत चालता चालता तिचा प्रवास चालूच आहे. लोक टाळ्या वाजवतात. जर तिने उजवीकडे पाहिलं, डावीकडे पाहिलं, भाळली तर पडल्याशिवाय राहणार नाही. आणि पडली म्हणजे हाडं गुडं मोडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तिचं ध्येय ते आहे, या टोकावून त्या टोकावर जायचं. ती तो टोक पार करते आणि मग लोक टाळ्या वाजवतात आणि मग तिला दाय पसाय देतात. ते दाय पसाय तिला होत. जर मधातच पडली तर कोणी काही देत नाही. ज्याप्रमाणे ही मुलगी त्या टोकावर गेलेली आहे, त्याप्रमाणे श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाला तुम्हाला जायचं आहे तर एक विधी आहे. गावाहून गावा जावे, उपेने न करावे. एका गावाला एकच मुक्काम करायचा, दुसरा मुक्काम करायचा नाही. उभा ठाकलो मी दत्ताची द्वारी. आणि म्हणून अशा प्रकारे हे प्रवासाला निघालेले आहे. तत्पूर्वी देवाने त्यांना एक विधी विहिला, गावावनी गावा जावे, उपेने न करावे. बाय दोन मुक्काम करायचे नाही, सोयऱ्याच्या घरी जायचं नाही, एकी भिक्षा करावी. का एकी भिक्षा न करावी? एका घरची भिक्षा करायची नाही, अनेक घरी भिक्षा मागायची. सोयऱ्याच्या घरी जायचं नाही, संबंधियाच्या घरी जायचं नाही. अशा प्रकारचा विधी विहिला. या पद्धतीनं जर तुम्ही प्रवास करत राहिले तर तुम्ही माहूरला पोहोचल्यानंतर पहिल्या वेळेला पहिल्या ठिकाणी तुम्हाला श्री दत्तात्रय प्रभू संन्यासाच्या वेशामध्ये भेटतील, म्हणजे दिसतील. आणि मग ते तुम्हाला विचारतील कुठं चालले, तर तुम्ही म्हणसाल आम्ही श्री दत्तात्रय प्रभूच्या दर्शनाला चाललो. श्री ते म्हणतील की आम्ही श्री दत्तात्रय प्रभू आहोत, करा मला दंडवत. तर ते श्री दत्तात्रय प्रभू नवती, ते श्री दत्तात्रय प्रभू नाही, ते राहणार नाही आहेत.
आणखी तुम्ही वरती गेले तर गोंधळाच्या वेशामध्ये निळीची टोपी, निळीचा सावला, निळीच धोतर, कवड्यांच्या माळा, अशा प्रकारे एक व्यक्ती तुम्हाला भेटेल आणि मग ते तुम्हाला विचारतील, तुम्ही कुठे चालला? तुम्ही दत्तात्रय प्रभूच्या दर्शनाला. ते म्हणतात आम्ही श्री दत्तात्रय प्रभू आहोत, घ्या आमचं दर्शन. तर ते सुद्धा श्री दत्तात्रय प्रभू नाही, ते ब्राह्मणाच्या वेशामध्ये. आणि तिसऱ्यांदा जे अशा या गोंधळाच्या वेशामध्ये तुम्हाला भेटतील, मग ते म्हणतील आम्ही श्री दत्तात्रय प्रभू नाही, ते श्री दत्तात्रय प्रभू होते. अशा प्रकारे हे निरूपण केलं. आणि मग डखले आणि चांगदेव भट्ट देवाला दंडवत करून वेरूळून निघालेले, वेरूळून निघालेले आहेत, देवगिरीला आलेले आहेत. आणि देवगिरीला आल्यानंतर तिथं बाजार भरलेला आहे. या बाजारामध्येच तर आम्ही सगळे गुंतलेलो आहोत. या बाजारामध्येच आम्ही गुंतलेलो आहोत. कर्मभूमीचे पेठे नर देह लाभले अवचटे, मुक्ती रत्न घेई गोमटे, जब मृत्यू पावेला. खऱ्या अर्थाने या जन्म मरणाच्या फेऱ्यातून आम्हाला मुक्त व्हायचं असेल तर ही जी कर्मभूमीची जी पेठ आहे, ही जी बाजारपेठ आहे, ही बाजारपेठ आम्हाला कळली पाहिजे, समजली पाहिजे. या बाजारपेठेमध्ये आम्ही हे मनुष्य देह घेऊन आलेलो आहोत. आम्हाला आता या मनुष्य देहाच्या माध्यमातून अविद्या बंधनातून या जीवाची मुक्ती करायची आहे आणि त्यासाठी हा प्रवास आहे. न जाणो किती जन्म गेले, किती सृष्ट्या गेल्या. विधी विधीला सोयऱ्याच्या घरी जायचं नाही, सोयऱ्याच्या घरी खायचं नाही, संबंधियाच्या घरी जायचं नाही. आणि देवगिरीला आल्यानंतर बाजार भरला. बाजारामध्ये अनेक प्रकारचे दुकानं दिसले, पदार्थ दिसले, काही दोरे दिसले, काही वस्तू दिसल्या. आणि मग मनामध्ये असं आलं की आपण आता जाणार आहोत श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाला, परत येणं होतं की न होतं. आणि म्हणून असं करू, काही खाजे घेऊ, काही करदोडे घेऊ, काही धागे घेऊ, काही दोरे घेऊ, काही कपडे घेऊ, काही मुलांचे खेळणे घेऊ. हे घेतलं आणि घेतल्यानंतर पुढे जाता जाता सोयऱ्याचं घर लागलं. म्हटले आम्ही आता श्री दत्तात्रय प्रभूच्या दर्शनाला चाललो आहोत, हे एवढं खाजे आणि ह्या वस्तू तुम्ही आमच्या घरी पोच करा. ते म्हटले असं रस्त्यावर, अहो तुम्ही आमचे सोयरे आणि रस्त्यावरूनच म्हणता आतमध्ये या. नाही म्हणजे गोसाव्याने आम्हाला विधी लिहिला, सोयऱ्याच्या घरी जायचं नाही. अहो बाबा घरात नका घुसू, पण दारात ना या, अंगणात ना या. आणि मग अशा प्रकारे ते ते अंगणामध्ये आलेले आहे. अंगणामध्ये आले, मग बसायला टाकलं. बसायला टाकल्यानंतर पाय धुतले. आता त्यावेळेला चहा नव्हता, पाय धुतले, जेवणाची वेळ झाली. म्हटले आता आंघोळच करा. गरम गरम पाण्याने आंघोळ केली, जेवण केलं, दिवस मावळला. पहिल्या दिवशी फसले. जो विधी सांगितला होता तो विधी आचरला गेला नाही. सोयऱ्याच्या घरी गेले, त्या ठिकाणी संबंधियाच्या घरी गेले, मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी आता उठून तयारी करू लागले. आणि मग टकले म्हणतात आटपा चांगदेव भट्टो, आपल्याला आता देवाच्या दर्शनाला जायचंय, चला चला लवकर. आणि मग ते म्हणतात आता काय दत्तात्रय प्रभूंचं दर्शन होणार. श्री आपल्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जो विधी आम्हाला सांगितला तो विधी आम्ही याच ठिकाणी भंग केला तर श्री दत्तात्रय प्रभूचं दर्शन कसं होईल? श्री दत्तात्रय प्रभूचं दर्शन झालं नाही. आणि म्हणून अशा प्रकारे उभा ठाकलो मी दत्ताची हे द्वारी, कोणी भिकारी दिनवाना, कोणी भिकारी दिनवाना, कोणी भिकारी. अशा प्रकारे आता हे संगीत प्रवचन आहे, त्यामुळे टप्प्याटप्प्याने मी बोलणार आहे. 15 मिनिटं झाले, 15 मिनिटं बाकी आहेत बाबा. आणि म्हणून या ठिकाणी महंती प्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे. जय परम महंता, जीव महंत आणि परमेश्वर परम महंत. महंतीची परंपरा ही केव्हापासून आहे आपल्यामध्ये आलेली? केव्हापासून आलेली? आम्ही धरू नागदेव आचार्यापासून. परंतु खरी महंती पहिल्यांदा सर्वात अगोदर कोणाला जर झाली असेल तर ती आमच्या सर्वज्ञांना. कुठे झाली? पैठणला झाली. कोणा दिली? अनेक अवतार आले आणि तिथे पाटे कुठे सुदले. काय म्हणते ती की आता तुम्ही या जीवाचं उद्धार करा. काय त्या जीवाचा काय करा? उद्धार करा. ही महंती आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी घेतली आणि कहुना कहुनी व्यसन, कहुना कहुनी व्यसन, हेच जीव उद्धरे देती हेच व्यसन. आणि हे व्यसन आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी स्वीकारलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू परिभ्रमण करू लागले. धरा प्रेम मनी भूत मात्रांचे दया हृदयी ठेवा.
धरा प्रेम मनी भूतमात्रांची दया हृदयी ठेवा.
आणि ही जबाबदारी जीवोद्धरणाची संपूर्ण अवताराने आमच्या सर्वज्ञावरती टाकली. आणि मग सर्वज्ञ या महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करताय, गावावानी गावात जाताय, वाडोवाडी घेऊन कोणाला ज्ञान, कोणाला प्रेम, कोणाला भूतभजनाचा अधिकार. हे आमच्या सर्वज्ञांचं कार्य सुरू झालेलं आहे. हे जीवधरणाचं कार्य सुरू झालेलं आहे. काय कार्य सुरू झालेलं आहे? काय उपदेश केला समाजाला देवाने? समाजाला हा उपदेश केला, अरे बाबांनो,